राज्यात सत्ता स्थापनेच्या घडामोडींना वेग आलेला असताना जिल्ह्यातील मातब्बरांना मंत्रिपदाचे वेध लागले आहेत. यासोबत एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा विराजमान व्हावेत यासाठी अनेक शहरातील मंदिरांमध्ये शिवसैनिकांकडून देवाला साकडे घातले जात आहे. त्याचप्रमाणे आज पंढरपूर शहर प्रमुख विश्वजित उर्फ मुन्ना भोसले यांच्या संकल्पनेतून विठ्ठल मंदिर परिसरात नामदेव पायरीजवळ विठ्ठलाचा दुग्धाभिषेक करत विठ्ठलाची महाआरती करून बा विठ्ठला महाराष्ट्राला कणखर आणि सक्षम नेतृत्व म्हणून पुन्हा एकदा एकनाथराव शिंदेसाहेब यांना मुख्यमंत्री बनव असे साकडे घालण्यात आले. कारण अवघ्या 2.5 वर्षात राज्यातील महिलांना स्वावलंबी करता यावे यासाठी त्यांनी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. याच लाडक्या बहिणींनी महायुतीच्या पारड्यात भरभरून यश टाकले. याचे पूर्ण श्रेय महायुतीचे कर्णधार म्हणून एकनाथ शिंदे यांना जाते. त्यामुळे ज्या भावाने आम्हाला स्वावलंबी बनवले तोच भाऊ महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून बसावा अशी पक्षाच्या कार्यकर्त्यांसह लाडक्या बहिणींची इच्छा आहे, असे प्रतिपादन शहर प्रमुख विश्वजित मुन्ना भोसले यांनी केले. यावेळी शिवसेना शहर प्रमुख विश्वजित मुन्ना भोसले, युवासेना जिल्हा उपप्रमुख साईनाथ बडवे, युवासेना शहर संघटक सनी आसंगे, शिवसेना उपतालुका प्रमुख विजय गरपे, विभाग प्रमुख बळीराम लोखंडे व सर्व शिवसैनिक उपस्थित होते.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांची पुन्हा एकदा निवड व्हावी यासाठी आम्ही आपले महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री विठ्ठल रुक्मिणी यांना आज दूध दही दुधाचा अभिषेक करून महाआरती केलेली आहे व विठ्ठलाला साकडं घातलेला आहे. ज्या पद्धतीने ती महायुती जे पक्ष निवडणूक लढवायच्या आधी माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा चेहरा समोर ठेवून निवडणूक लढवलेली आहे. त्यांच्या चेहऱ्याकडे बघून महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणी असतील, सर्वांनी भरघोस असं यश महायुतीला दिलेलं आहे. त्यामुळं पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी एकनाथजी शिंदे साहेब यांची निवड व्हावी हीच आम्ही श्री विठ्ठल रुक्मिणी चरणी साकडं घातलेलं आहे. जय महाराष्ट्र.